नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, मोठी धक्कादायक बातमी, सप्टेंबर दोन हजार चोवीस चे वेतन देयक न स्वीकारण्याबाबत शासन आदेश दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सर्व कर्मचाऱ्यांसाठी मोठी धक्कादायक बातमी आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस चे वेतन न स्वीकारण्याबाबत शासन आदेश जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शासनाद्वारे सर्व शाळांकरता मोठी बातमी बातमी आहे वेतन बिला संदर्भात. माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस चे वेतन देयक संदर्भात आताची मोठी अपडेट समोर आली आहे आणि त्यानुसार शासन आदेशानुसार कारवाई न केल्यास सप्टेंबरचे वेतन देयक देखील स्वीकारण्याचे न स्वीकारण्याचे आदेश दिले आहेत. चला तर पाहूया सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांच्या मार्फत एक महत्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आले आहे आणि सदर परिपत्रकानुसार आता शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे आवश्यक झाले आहेत. आणि त्यानंतर दुसरी सूचना तक्रार पेटी बसवण्याच्या संदर्भातली आहे. तिसरी सूचना आहे सखी सावित्री समिती गठीत करण्याबाबतची एक महत्वपूर्ण बातमी आहे. त्याचबरोबर सोबत विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करण्याच्या संदर्भातली बातमी आहे. याबाबत एक महत्वपूर्ण प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय शाळेने आता वेतन देयक न स्वीकारण्याबाबत परिपत्रक जारी करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार आता राज्य शासनाच्या दिनांक पाच मे दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयानुसार तक्रार पेटी बसवून पुढील कारवाई करण्याबाबत नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर बारा दहा मार्च दोन हजार बावीस रोजी शासन निर्णयानुसार शाळा स्तरावर सखी सावित्री समितीचे गठन करण्याबाबत सुद्धा शासन निर्णय निर्गमित केले आहेत. तसेच यासोबतही शासनाच्या निर्णयानुसार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस च्या शासन निर्णयानुसार शाळेमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या सुरक्षे विषयक उपाययोजनेची काटेकोरपणे अंमलबजावणीसाठी आता प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करणे आवश्यक आहे आणि यासाठी याबाबत एक महिन्याच्या आत सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक आहे. सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे तत्काळ कार्यवाहीबाबत सूचित करण्यात आले आहे. शासन स्तरावरून सर्व कार्यवाही केल्याबाबत प्रमाणपत्र सप्टेंबर दोन हजार चोवीस च्या वेतन देयकासोबत सादर करण्याचे निर्देश शासनाने देण्यात आले आहेत. सदर प्रमाणपत्र सादर न केल्यास माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस चे वेतन देयक स्वीकारू नये असेही शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय Maharashtra. Thank you very much. Lot of thanks watching for this video.